नमस्कार, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी. अखेर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या संपूर्ण मागण्या मान्य करत राज्य सरकारनं मराठ्यांना ओबीसीप्रमाणेच आरक्षण बहाल केलं आहे. मात्र सरकारच्या निर्णयाच्या विरोधात विरोधी पक्षातील नेत्यांनी सरकारवरती आरोप करत टीका करण्यास सुरुवात केली आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता भाजपचे नेते व केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांनी देखील मोठा गौप्यस्फोट केला आहे. त्यामुळे राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. नेमकं यावेळी दानवे काय बोललेत पाहूया.
समाजाला यापूर्वीसुद्धा देवेंद्र फडणवीस या राज्याचे मुख्यमंत्री असताना आरक्षण दिलं होतं. दिलेलं आरक्षण हायकोर्टात टिकलं होतं, परंतु सत्तांतरानंतर जे सरकार आलं त्या सरकारला ते आरक्षण सुप्रीम कोर्टामध्ये टिकवण्यासाठी अपयश आलं आणि त्यामुळं पुन्हा एकदा हा लढा सुरू राहिला. एका बाजूला जरांगे पाटील जनतेमध्ये जाऊन रस्त्यावर लढा लढत होते आणि दुसऱ्या बाजूला संभाजीनगरचे विनोद पाटील कोर्टामध्ये कायदेशीर लढा लढत होते आणि त्यांच्याही लढ्याला यश आलं, कारण क्युरिटी पिटिशन कोर्टाने स्वीकारलेलं आहे, त्याची हेरिंगसुद्धा झाली आणि आता लवकरच त्याचाही निकाल येण्यामध्ये आहे. परंतु काल आणि आज ज्या काही राज्यामध्ये घडामोडी घडल्या आणि त्यातून आमचे सरकारनं त्यामध्ये प्रामुख्यानं आमचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, त्यानंतर आमचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी एकत्र चर्चा करून मराठा समाजाच्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण पूर्ण केल्या पाहिजे अशा प्रकारचा निर्णय केला. आणि मला असं वाटतं की आत्ता तो निर्णय मुख्यमंत्र्यांनी येऊन सरकारच्या वतीनं जरांगे पाटील आणि त्यांच्या सर्व सहकार्याने सहकार्याला दिला, त्यावर त्यांचं समाधान झालं. मुंबईमध्ये जे ते येणार होते ते मुंबईमध्ये येणं टळलं. मला असं वाटतं की हा मराठा समाजाचा विजय आहे. एक तर कोणत्याही समाजाचं आरक्षण काढून मराठा समाजाला दिलेलं हे आरक्षण नाही. आमची सरकारची भूमिका आहे की मराठ्यासाठी एक स्वतंत्र आरक्षण या ठिकाणी दिलं जावं आणि कोणाचंही आरक्षण कमी न करता ते दिल्या ते दिल्या जावं, हीच भूमिका आता सरकारनं पार पाडलेली आहे.
जरांगे पाटील यांनी केलेल्या आंदोलनातून मराठा समाजाला नक्की काय मिळालं?
हे बघा, आंदोलन केवळ एकाच मुद्द्यावर होतं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि त्या आरक्षणाचा जी आर आज सरकारनं जरांगे पाटलाला दिलेला आहे. आणि मला असं वाटतं याच्याशिवाय मराठा समाजाची कोणती दुसरी मागणी नव्हती आणि ती मागणी सरकारनं मान्य केली.
दादा, जो आज जी आर म्हणून सांगितलं जात आहे, खरं तर ती अधिसूचना आहे आणि त्याच्यामध्ये सगळे
सोळा तारखेपर्यंत ह- हरकती मागवलेल्या आहेत.
त्या अधिसूचनेवरती सगळे सोयरे म्हणून.
हे बघा हे बघा असं कोणतंच सरकार नाही. जी काही कायद्याची प्रक्रिया आहे ती प्रक्रिया पार पाडावं लागतात. जर जी आर काढला असता आणि आधी सूचना काढली नसती, हरकती बोलावल्या नसत्या, तर कदाचित तो दुसऱ्याच दिवशी स्टे झाला असता. मला असं वाटतं की सरकारची प्रक्रिया आहे.
आणि प्रक्रिया <clears throat> कायदेशीर पार पाडणं चालली. या देशात कुठलाही निर्णय करायचा असेल तर जनतेच्या प्रतिक्रिया ह्या घ्यावंच लागतात आणि त्या पद्धतीप्रमाणे त्या प्रतिक्रिया घेतल्या जातील.
अं, दादा, अ, काँग्रेसकडनं म्हणा किंवा राष्ट्रवादीकडनं ट्विट केलं जाते आणि त्यांच्याकडनं म्हणलं जातं की चोपन्न लाख जरी आकडा सांगितला जात असला तरी खरा म- नोंदी जे आहेत ते फक्त बत्तीस हजारच मराठ्यांना त्याचा फायदा झालेला आहे.
हे बघा, या विषयात नाक खुपसायचा काँग्रेसला काही अधिकार नाही, कारण गेले अनेक वर्ष काँग्रेसनी या राज्यामध्ये राज्य केलं आहे. अनेक मुख्यमंत्री या राज्याला राज्यानं काँग्रेसला दिले, परंतु मराठा आरक्षणाचा ब्र शब्दही त्यांनी काढलेला नाही. उलट मराठा आरक्षण हे देवेंद्र फडणवीसनं दिलं होतं. मराठा आरक्षण आता एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांना दिलेलं आहे. त्यामुळं यांना काहीही त्यातलं कळत नाही, कोणी त्याच्याबद्दल काही बोलत नाही. आत्ता अडीच वर्ष सरकार होतं, अशोक चव्हाण त्या समितीचे अध्यक्ष होते, परंतु प्रक्रिया काय पार पाडली तुम्हाला माहिती आहे. कधी म्हणले मराठीतून नोट दिली, सुप्रीम कोर्टाला कुठं मराठीतून.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.